20 सप्टेंबर 2015 पासून रेडीमेड कपड्यांसाठी नावाजलेले शहरातील श्री पारस ग्रुपचे श्री पारस फॅशन वर्ल्ड या नावाने विस्तारलेल्या कक्षेसह मालेगावकरांच्या सेवेत रुजू झाले आहे. महिला ग्राहकांसोबतच ऋणानुबंध अधिक दृढ होण्यासाठी श्री पारस फॅशन वर्ल्डमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम 26 जानेवारीला नुकताच उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. 2000 पेक्षा जास्त महिलांना या कार्यक्रमानिमित्त आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. श्री पारस सुपर मार्केटच्या समोर, नवीन तहसील कार्यालयाच्या मागे असणारे हे दालन 5 मजली व संपूर्ण एअर कूल असून लहानापासून तर मोठ्यांपर्यंतचे रेडीमेड कपडे एकाच दालनात उपलब्ध करून देण्यात आले आहेत. हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा आपल्या संस्कृती व परंपरेचा एक भाग मानला जातो. त्यामुळे या कार्यक्रमाच्या माध्यमातून ग्राहकांसोबत ऋणानुबंध अधिक दृढ करण्यासाठी, भावनांची विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी, आपली परंपरा टिकवून ठेवण्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. श्री पारस फॅशन वर्ल्डमध्ये jeans, trouser, shirt, coat, suit, sherwani, Indo western, दुल्हन लाचा, Modi jacket, night wear, innerwear, ladies wear, salwar suit, dress material अशा नवजात शिशूपासून तर मोठ्यांपर्यंत स्त्री पुरुषांसाठीचे कपडे एकाच दालनात उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यामध्ये फॅशनेबल कपड्यांचाही समावेश आहे. विशेष म्हणजे प्रत्येक मजल्यावर केलेले वेगवेगळे विभाग, आकर्षक रंगसंगती, मनाला प्रसन्न करणारे वातावरण, कपड्याच्या असंख्य व्हरायटीज, त्याचा आकर्षक डिस्प्ले, वाजवी दर या सर्व वैशिष्ट्यांमुळे ग्राहकांना आपली आवड निवड करायला पुरेसा वाव येथे मिळत असतो. महिलांसाठी सर्वत्र स्वतंत्र विभाग असल्यामुळे महिला ग्राहकांची पसंती श्री पारस फॅशनलाच मिळते आहे. तरी मालेगावकरांनी दालनातील सेवा सुविधांचा लाभ घेऊन फॅशनेबल कपड्यांची हौस भागवावी असे आवाहन श्री पारस फॅशन वर्ल्डच्या संचालकांनी केले आहे.
नमस्कार, मी वैभव अंबर आपले सर्वांचे PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये स्वागत करतो. आज आपण मालेगाव येथील प्रसिद्ध कापड्यांचा मॉल पारस फॅशन मॉलमध्ये आलेलो आहोत आणि या मॉलमध्ये आज विविध प्रकारच्या ऑफर्स या ठिकाणी महिलांसाठी, पुरुषांसाठी, बालगोपालांसाठी ठेवण्यात आलेल्या आहे. विंटर सेलवरती या ठिकाणी 50% ऑफर आहे आणि इतर सर्व कपड्यांवरती 20% सूट आहे. त्याचमध्ये आपण बघू शकता आपल्याला 99 रुपयात साडीसुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता महिलांचं या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून महिलांचा सन्मान देखील या ठिकाणी केला जात आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही महिला आहेत, आपण त्याच्याशी बोलू. काय सांगाल ताई, आपण या ठिकाणी आलात, काय वाटतं आपल्याला आज आपला जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
नमस्कार, मी मनीषा दीपक देसले. म्हणजे पारस या फॅशन दुकानाची मी हॅप्पी कस्टमर आहे. म्हणजे आम्ही गेल्या 10 वर्षापासून या दुकानात आम्ही येत असतो आणि दरवर्षी जे पारस फॅशन याच्यात हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवताय, त्याच्यात आम्हाला महिलांना खूप छान आनंद होतो आणि खूप छान प्रकारे प्रतिसाद मिळतो. तसेच इथला कर्मचारी वर्ग पण इतका छान आहे की आम्हाला जेव्हा आलो ना तर मॅडम काय पाहिजे काय नाही. आणि मी एकच सांगू इच्छिते की पारस या दुकानाचे अजून उत्तरात्तर प्रगती व्हावी ही माझी अपेक्षा आहे. आणि तसेच महिलांसाठी जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात तो अतिशय छान प्रकारे ते दरवर्षी 26 जानेवारी हा दिवस महिलांसाठीच असतो असं म्हणायला काही हरकत नाही.
नक्कीच नक्कीच, या ठिकाणी अतिशय असा चांगला उपक्रम आहे. आपण इकडे बघूयात, आपल्याला या ठिकाणी दिसतंय आपल्याला 99 रुपयामध्ये साडी या ठिकाणी. तर आपण बघू शकता हा सर्व लॉट आहे. ताई काय सांगाल तुम्ही साडी घ्यायला आलाय, कशी क्वालिटी वाटते तुम्हाला या पैशांमध्ये?
चांगली वाटते साडी.
चांगली क्वालिटी वाटते. घेतल्या का तुम्ही साड्या? घेतल्या का?
नाही अजून.
घेता, बघताय तुम्ही, बघताय का? काय सांगाल आजी, तुम्ही काय सांगाल?
चांगले आहे पैशाच्या मानाने.
काय घेतल्या का तुम्ही साड्या? घेतल्या का?
हो, घेतल्या ना, दोन घेतल्या.
घेतल्या, दोन घेतल्या. आवडले का तुम्हाला साड्या? आवडल्या का?
हो, आवडल्या.
चांगली क्वालिटी का?
चांगली आहे.
हा बरोबर, 100 रुपयात काय मिळतं साडी भेटते.
भाजीपाला चांगला येतो.
नक्कीच नक्कीच बरोबर. वरच्या फ्लोअरवरती, जो वरचा फ्लोअर आहे, वरच्या फ्लोअरवरती विंटर सेक्शन आहे. तर विंटर सेल चालू आहे, तर त्या सेलवरती 50% ऑफर या ठिकाणी मिळते. पारस फॅशनवरचे मॅनेजर आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला काय ऑफरबद्दल माहिती देणार आहे. नमस्कार सर, काय सांगाल, काय ऑफर चालू आहे आपल्याकडे आणि कधीपर्यंत असणार ऑफर?
ऑफर तर आपल्याकडे भरपूर चालू आहे. पहिलं तर तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की दरवर्षी आम्ही सालाबादाप्रमाणे जे 26 जानेवारीला हळदी कुंकूचा कार्यक्रम करतो, याच्यात आम्हाला दरवर्षी वाढत जाते प्रतिसाद महिलांचं. त्याच्यामध्ये आम्ही महिलांना, प्रत्येक महिलांना गिफ्ट देतो. जवळपास 2000च्या वरती महिला आपल्या या कार्यक्रमाला व्हिजिट करत असतात. त्यानिमित्त आपण 26 जानेवारी ते ऑफर पण भरपूर ठेवलेले आहे. 50% ठेवलेले आपण विंटर वेअरवरती, साडी डिपार्टमेंटला 20% टी शर्ट आहे बाय वन गेट वन, त्यानंतर प्लाझो आहे, लेडीज प्लाझो आहे बाय वन गेट वन, लहान मुलांचे जॅकेट आहे बाय वन गेट वनमध्ये फ्री. भरपूर असं काही आयटम्स आहे ज्यांच्यावरती खूप छान छान ऑफर आहे. त्या हिशोबाने आपले ऑफरला पण खूप प्रतिसाद आहे आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम जो आमचा होतो त्याला पण महिलांनी फार हे केलेलं आहे.
आत्ताच आपल्याला पारस फॅशनवरच्या मॅनेजरने सांगितलं आहे की आज जी ऑफर सध्या फक्त 26 जानेवारीपुरती होती, ती आता पुढे 2 दिवस वाढवण्यात आलेली आहे आणि 27 आणि 28 तारखेपर्यंत तुम्हाला विंटर सेलची ऑफर भेटणार आहे. म्हणजे कुठलंही प्रोडक्ट घेतलं तुम्ही त्याच्यावरती तुम्हाला 50% ऑफ मिळणार आहे. ताई घेतलं का आपण? काय घ्यायला आला इथं आपण?
ड्रेस घेतला.
विंटर घेतला की दुसरा ड्रेस घेतला?
विंटर घेतला.
काय आवडली क्वालिटी, आवडली का आपल्याला?
हो, खूप छान.
आणि किती दिवस होऊन येता तुम्ही आपल्या दुकानामध्ये?
महिन्यात, 2 महिन्यात.
नाही, आतापर्यंत म्हणजे किती वर्षापासून ग्राहक आहे आपण?
वर्षापासून आहे. 2011पासून.
2011 पासून येतोय.
म्हणजे आवडते का आपल्याला क्वालिटी, आवडते का?
हो, आवडते.
नक्कीच. तर आपण बघितल्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया पण या ठिकाणी आपण बघितल्या. आपल्याला दिवाळीसाठी कपडे घ्यायचे असतील तर आपल्याकडे 2 दिवस आहेत. या 2 दिवसात आपण पारस फॅशन वर्ल्डला व्हिजिट करा आणि आपल्या हवे ते कपडे घ्या. प्रवणीसाठी मी वैभव भांबर, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.